नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे कावा करू नका छावा बघा. टायटल ऐकून तुम्हाला थोडंसं असं वाटलं असेल की हा विषय मी का घेतलाय. मी काय या चित्रपटाचा ब्रँड अँबॅसेडर नाही आहे, परंतु आपल्या इथे काय होतं माहिती आहे का की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, असे महापुरुषांच्यावर कुणी एखादा चित्रपट काढतंय, कुणी नाटक काढतंय, कुणी डॉक्युमेंटरी बनवतंय, कुणी वेबसिरीज बनवतंय, अशा महापुरुषांच्यावर जर समजा कुणी चित्रपट वगैरे बनवत असेल तर काही लोकांना म्हणतात ना ते कामीन झालेल्याला सगळं पिवळं दिसतं. तर अशा काही लोकांची एक प्रवृत्ती झालेली आहे की महाराजांच्यावर काय येतंय म्हटलं की नाही की ती लोकं दुर्बीण घेऊन चुका शोधायला बसलेले असतात. मग हे असं असतं का, मग ते तसं असतं का, मग हे कोणी सांगितलं, हे असा इतिहास नव्हता, हा चुकीचा इतिहास मांडलाय. अरे तुम्हाला काय माहिती चुकीचा इतिहास आहे का काय? काहीतरी एक फालतू प्रश्न उपस्थित करायचे आणि आम्हाला सगळं कळतं, आम्ही सांगतो तोच इतिहास खरा आहे असं आव्हानात बोलायचं. जणू काय हे महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढलेत अशा पद्धतीनं काही लोक बोलत असतात. काय होतं माहितीये का मित्रांनो की बऱ्याचदा आतापर्यंत अनेकदा असे प्रश्न उपस्थित झालेले आहेत, परंतु याच्यामधून ज्या गोष्टी शिकायला पाहिजेत की बाबा माझ्या महाराजांचा इतिहास आज जर समजा कोणी पुढे आणत असेल, पडद्यावर आणत असेल आणि त्याच्या माध्यमातून जर माझ्या महाराजांचा पराक्रम जगभरामध्ये जात असेल तर ह्याचा आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे. परंतु तो अभिमान बाजूलाच राहिला. काही लोकांना पोटशूळ उठतो महाराजांच्यावर काही चित्रपट वगैरे आला की, आणि मग त्याच्यामध्ये अगदी दुर्बीण घेऊन बघत असतात, हा चूक काय ह्याच्यामध्ये, काय चूक आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ह्यांना काहीतरी कारणच पाहिजे असतं. ह्या गोष्टीमुळे काय झालं माहितीये, आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, याच्यावर कुणी बोलायला तयार होत नाही शहाणी माणसं, कारण त्या शहाण्या माणसांना एक टेन्शन राहतं की मी बोललो आणि त्याच्यातनं समजा एखादं वाक्य नको ते उचलून त्याच्यावरनं जर काही लोकांनी आकंडतांडव केलं तर काय करायचं. या भीतीमुळे ना आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, यांच्यावर कोणी बोलायला तयार होत नाही किंवा कोणी चार ओळी लिहायला तयार होत नाही. मध्यंतरी मनसे प्रमुख राज ठाकरे बोलले होते एकदा की हिटलरवर वेगवेगळ्या भाषेमध्ये जगात 5000 पुस्तकं लिहिली गेली. छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांच्यावर अशी किती पुस्तकं लिहिली आहेत? राजसाहेबांनी प्रश्न उपस्थित केलेला बरोबर होता, परंतु एक सांगावं वाटतं राजसाहेबांना की इथं लिहायचं किंवा बोलायचं म्हटलं ना तर काही लोक अगदी कानटाव करून बघत ऐकत असतात, काय चुकीचं ऐकायला मिळतंय का, किंवा त्या चांगलं काय असेल त्याच्यातनं पण चुका शोधायला टपलेली असतात. त्याच्यामुळे आज महाराजांच्यावर कुणी बोलायला त्याचा होत नाही.
काय छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असतील, सावरकर असतील, आमचे छत्रपती शाहू असतील किंवा महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्यावर बोलायला तयार, आज महापुरुषांच्यावर बोलायला कोणी तयार होत नाही. हिटलरचे वेगवेगळ्या भाषेमध्ये 5000 पुस्तकं लिहिली गेली त्याच्यावर, हिटलर जगाच्या कानाकोपऱ्यात गेला. परंतु आमच्या आज महाराजांचा एवढा मोठा पराक्रम असून सुद्धा आमचे महाराज चौकटीत राहिलेत. ह्या महापुरुषांना आपण चौकटीत बांधून ठेवलेले आहे, कारण आम्हाला चुका शोधायची सवय लागलेली आहे. काय करणार, प्रत्येक ठिकाणी चांगलं काय हे बघण्यापेक्षा वाईट काय हेच आपण बघत असतोय. त्याच्यामुळे आपल्या महाराजांचा इतिहास हा एका चौकटीमध्येच अडकून पडलाय. आज हिंदी चित्रपटसृष्टीला कुठंतरी भुरळ पडलेली आहे, कुठंतरी एक चांगले विषय घेऊन पुढे येत आहेत, तर त्याच्यामध्ये हे नको ते फालतू प्रश्न उपस्थित करायचे आणि त्याच्यावरून विनाकारण आखंड तांडव करायचं चालू आहे. हे कशासाठी हे असे प्रश्न उत्पन्न केले जातात कळत नाही. अरे चित्रपट आहे, करमणुकीचं साधन आहे, समाज प्रबोधनाचं साधन आहे, त्याच्यामध्ये थोडंफार होणार इकडं तिकडं, समजून घ्यायला नको. मला आठवतंय वपू काळेंचं एक व्याख्यान आहे, त्याच्यामध्ये ते बोलले होते की चित्रपट पाहायला गेल्यानंतर जर समजा एक नायक 12-15 खलनायकांना कसा मारू शकतो एकटा, हा प्रश्न ज्याला पडेल त्यानं त्याच्यासाठी चित्रपट हे मनोरंजनाचं साधन नाहीये. अशा माणसाने चित्रपट बघायलाच जाऊ नये, कारण हे बघायला जातानाच माहित असतं की बाबा हे करमणुकीसाठी चाललोय आपण, आणि त्याच्यातून जर काही समाज प्रबोधन झालं तर चांगलीच गोष्ट आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज, केवढा मोठा प्रचंड इतिहास आहे, हा केवढे योद्धे होते ते. अहो तो आपण पराक्रम बघायचा का आपलं उगीच काहीतरी छत्रपती शिवाजी महाराजांनी कुत्रं पाळलं होतं का, हा काही प्रश्न आहे? अरे पाळलं असेल नाही तर नसेल पाळलं, काय त्याच्याशी मतलब काय, त्याच्यातून काय साध्य करणार आहे आपण? छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते, विषय काय येतो, पराक्रम बघा ना. आणि नको ते प्रश्न उपस्थित होऊन आत्ताच्या वर्तमानात काय आपण ह्या शतकामध्ये काय फरक पडणार, ते 16व्या शतकातला विषय, आता हे प्रश्न उपस्थित करून काय मिळवणार आहे आपण? कुठंतरी एक महाराजांचा इतिहास, आज मराठी चित्रपटांची अवस्था बघतोय आपण काय येते. मराठीमध्ये किती चित्रपट आले तरी सुद्धा त्याच्यामध्ये किती त्याला पब्लिकच नसते, त्यामुळे तो इतिहास महाराजांचा त्या ह्याच्यामध्येच राहतोय 5-50 लोकांच्या पर्यंतच. मग हिंदी चित्रपट सृष्टीला आज हिंदी चित्रपट बघणारा जो प्रेक्षक आहे तो भारतातच नाहीये, तो जगाच्या कानाकोपऱ्यात आहे. मग ह्या चित्रपटाच्या माध्यमातून जर माया महाराजांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जात असेल तर त्या गोष्टीचा आपल्याला अभिमान पाहिजे ना, अभिमान पाहिजे. परंतु काही लोकांना नाहीये, काही लोक त्याच्यामध्ये चुका शोधत बसतायत. त्याच्यामुळं बरं होतं काय माहितीये का की हे असतात मुठभर, परंतु त्याचा इम्पॅक्ट ते सगळ्या ह्याच्यावर पाडतात. आणि दुसरी गोष्ट महत्वाची, आता छत्रपती तुम्ही बघा लहान मुलांच्याकडे त्यांना तो काय ते सुपरमॅन माहितीये, शक्तिमान माहितीये. आता अजून तर ते कसले कसले गेम आले त्याच्यामधून ते काय वेगवेगळे पात्र बित्र ते निंजा बिंजा सगळं माहितीये. पण आताच्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज माहित नाही. इतिहासातनं पण आपण काढून टाकलेत. यांना कळणार कसा इतिहास? अशा पद्धतीनं जर समजा काही चित्रपट आले तर तो इतिहास समजेल ना त्यांना. पण जर समजा जर अशा आपण सारखं जर वारंवार जर आक्षेप घ्यायला लागलो आणि ते चित्रपट बंद पाडायला लागलो तर मग कोण महाराजांच्यावर, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, कोण यांच्यावर चित्रपट बनवणार आहे? अजून तर चित्रपट रिलीज व्हायचा आहे, एक ट्रेलर आलेला आहे, साधा ट्रेलर, तोपर्यंत यांच्या बुडांना आगी लागायला लागलेत. काय तर म्हणजे महाराज नाचताना, अरे लेझिम प्रकार हा महाराष्ट्राचा नृत्य प्रकार आहे, संस्कृती आहे ती. लेझिम खेळले नसतील महाराज कशावरनं? आणि तेवढंच अख्ख्या 2 ते 1.5-2 तासाच्या चित्रपटामध्ये तेवढंच 3, 3.5, 4 मिनिटाचं जे गाणे आहे आणि त्याच्यामध्ये काय 2 मिनिटं जर ते लेझिम खेळले असतील काय 2-4 मिनिटं, तर त्याच्यावरून तुम्हाला पोटशूळ उठायचं कारण काय? कोणासाठी प्रश्न उपस्थित केले जातात? काय करायचं तुम्हाला याच्यातून? आपल्याला जर अभिमान आहे ना, आपण मावळे आहोत ना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे, तर आपल्याला अभिमान पाहिजे, अभिमान पाहिजे आपल्याला. जर आपल्या राजाचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कोणी घेऊन चालला असेल तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे या गोष्टींचा. एक मराठी म्हणून अभिमान वाटला पाहिजे. मराठी माणसाला मराठी भाषेबद्दल प्रेम नाही का? निश्चित आहे. पण ते प्रेम कधी जागृत होतं? जेव्हा हिंदी भाषिक एखादा जर सेलिब्रिटी मराठीत बोलला तर मग आपल्याला आनंद होतो, अगदी मनापासून उकळ्या फुटतात आणि मग आपल्याला आपल्या भाषेबद्दल गर्व वाटतो. आज विकी कौशल ह्या चित्रपटाच्या जाहिरातीसाठी, प्रमोशनसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतोय. तिथे जर तो मराठी बोलला की आपला ऊर अगदी अभिमानानं भरून येतो. म्हणजे आपल्या भाषेचे महत्व पटवून द्यायला आपल्याला इतरांची मदत घ्यावी लागते. ते बोलले तर आपल्याला आपला अभिमान वाटतो भाषेबद्दल, मग इतर वेळी का वाटत नाही? आणि दुसरी गोष्ट महत्वाची की जर अशा पद्धतीनं चित्रपट आले, कारण आता पुस्तक वाचायचे प्रमाण कमी झालेलं आहे, फार फार नगण्य झालेले आहे. आता जेवढं व्हिज्युअलाइज होईल तेवढंच लोकांच्या लक्षात राहतंय. आणि अशा पद्धतीनं जर महाराजांचा इतिहास जर कोणी पुढे घेऊन आणत असेल चित्रपटाच्या माध्यमातून, वेबसिरीजच्या माध्यमातून, एखाद्या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून किंवा पुस्तकाच्या माध्यमातून, तर अशा गोष्टींना आपलं खंबीर समर्थन राहिलं पाहिजे. का? माया महाराज आहे, माझ्या महाराजांचा पराक्रम जर कोणी जगाच्या पुढे आणणार असेल तर त्याला समर्थन करणं मी माझ्या परीनं, मी बाकीचं काय करू शकलो नाही तरी माझ्या महाराजांचा चित्रपट बनवलाय, मी बघायला जाणार, हा अभिमान आपल्याला पाहिजे. मी स्वतः हा चित्रपट माझ्या कुटुंबियासमवेत बघणार आहे, महाराजांच्या प्रेमाखातर बघणार आहे. आणि मी आपल्या समस्त महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा आवाहन करू शकतो, आवाहन करतोय की महाराजांच्या प्रेमासाठी हा चित्रपट बघा. बाकीच्या गोष्टी जाऊ दे मरू दे, ज्याची त्याला लख लाभो, परंतु महाराजांच्या प्रेमाखातर हा चित्रपट बघा. अशा चित्रपटांना जर आपण चांगल्यापैकी प्रतिसाद दिला तरच अजून इथून पुढे सुद्धा महाराजांच्यावरील चित्रपट निर्मिती होईल आणि माझ्या महाराजांचा इतिहास जगापुढे येईल आणि हे चित्रपट पुढच्या पिढींना प्रेरणा देत राहणार आहेत. कारण आपण इतिहास शिकलो, आज माझ्या वयाच्या लोकांना इतिहास माहिती आहे, कारण आम्हाला इतिहासाच्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे धडे होते. आत्ताच्या पिढीला कळणार नाही इतिहास. अरे परवा कुठेतरी ते युट्यूबला मी बघत होतो, एक युट्यूबर यंग जनरेशनमध्ये कॉलेजच्या मुला मुलींच्या मध्ये जाऊन माईक धरून फिरून प्रश्न विचारत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय? अरे 10 मधल्या 9 लोकांना सांगता आलं नाही. 10 मधल्या 9 लोकांना, जे काही मराठी 1-2 भेटले त्यातल्या काही लोकांना सांगता आलं, सगळ्याच नाही आलं सांगता. म्हणजे ही आपली इतिहासाचा अभ्यास आहे. कधी माहीत पडणार इतिहास ह्या जनरेशनला? ह्या जनरेशनला इतिहास ह्या माहिती करून देण्याचं चित्रपट हे एकमेव साधन आहे. म्हणूनसाठी हा चित्रपट बघा, अभिमानानं बघा, आनंदानं बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर स्वतः लाईक करा, आपल्या कुटुंबातील सदस्यांना दाखवा, त्यांनाही लाईक करायला सांगा, तुमच्या मित्रांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांनाही हा व्हिडिओ लाईक करायला सांगा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिक मार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.